Bhosari M I D सीतील महिला कामगारांच्या सुरक्षेसाठी दुर्गा ब्रिगेड आक्रमक झाली आहे. दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे Bhosari M I D C E L block येथे भयमुक्त एम I D C अभियान राबवण्यात आले. यावेळी Bhosari M I D C spine road police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार महाडिक उपस्थित होते. यावेळी महिला कामगारांना कोणतीही समस्या निर्माण झाल्यास पोलिसांतर्फे पूर्ण सहकार्याची भूमिका आणि त्वरित आरोपींना कठोर शासन करण्यात येईल आणि पोलिसांतर्फे सहकार्याची भूमिका महिला भगिनींना कायम असेल असे सांगण्यात आले. Bhosari Chinchwad M I D C परिसरात हजारो महिला कामासाठी येतात. कामावर येताना आणि जाताना अनेक महिलांना छेडछाडीच्या प्रकाराला सामोरे जावे लागते. तसेच अनेक कॉन्ट्रॅक्टरतर्फे महिलांची पिळवणूक तसेच शारीरिक मानसिक अत्याचार केले जात असल्याचे दिसून येते. परंतु गरीब महिला कामगार पोटाचा प्रश्न असल्यामुळे भीतीपोटी हे सर्व सहन करत असतात. याबाबत दुर्गा ब्रिगेड संघटनेकडे अनेक महिलांच्या तक्रारी आल्या आहेत. एम I D C परिसरात अंतर्गत बस सेवा नसल्यामुळे महिलांना खूप अंतर चालत जावे लागते. तसेच रस्त्यालगत महिला स्वच्छतागृह नसल्याने महिलांची कुचंबना होते. एम I D C परिसरामध्ये प्रत्येक ब्लॉकमध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी छोटी पोलीस चौकी आणि पोलीस गस्त सकाळी सहा ते नऊ व संध्याकाळी पाच ते आठ असणे अत्यंत गरजेचे आहे. यासाठी दुर्गा ब्रिगेड संघटनेने पुढाकार घेऊन भयमुक्त एम I D C अभियान घेतले. या अभियानांतर्गत महिलांना सुरक्षा तसेच महिलांच्या मूलभूत समस्या याबाबत शासनाकडे पाठपुरावा करून या समस्या त्वरित सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचा निर्धार संघटनेतर्फे करण्यात आला आहे. एम I D C परिसरामध्ये नोकरदार महिलांनासुद्धा स्वसंरक्षणार्थ प्रशिक्षण देण्यात येणार असून महिलांनी स्वतःच आता खंबीर होणे आवश्यक असल्याचं दुर्गा ब्रिगेड संघटनेच्या अध्यक्षा दुर्गा भोर यांनी म्हटलंय.
ते अ, भोसरी एम I D सीमध्ये आम्ही भयमुक्त अभियान महिला कामगारांसाठी आज आम्ही घेतलेला आहे आणि बऱ्याचशा महिला कामगारांना हा एम I D C परिसरामध्ये मोठा त्रास, मोठी छळवणूक ही होताना आम्हाला दिसते. बऱ्याचशा कंप्लेंट ह्या आमच्या संघटनेकडे येत असतात. बऱ्याचशा महिलांना कॉन्ट्रॅक्टरांकडून छळवणूक होती. बऱ्याचशा महिलांना येताना जाताना बस सुविधा नाहीये, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रात्री महिलांना जायला घरी उशीर होतो. तर जागोजागी ह्या चौक्या एम I D C परिसरामध्ये पाहिजे. त्याचप्रमाणे महिलांना स्वसंरक्षणार्थ शिबिर हे सरकारने प्रत्येक ठिकाणी एक वेळ वार ठरवून, एक जागा ठरवून तिथं दिलं पाहिजे, जेणेकरून महिला महिलांची सुरक्षा ही स्वतः करू शकतील. हेल्पलाईन नंबर हे महिला कामगारांना दिले पाहिजेत. अशा बऱ्याचशा समस्यांना महिलांना तोंड द्यावं लागतं. रोड रोमिओ असतील हे मोठ्या प्रमाणामध्ये सकाळी असतील किंवा रात्री महिला सुटल्यावरती नजर ठेवून असतात, तर ह्यांच्यावरती आळा बसणं महत्त्वाचं आहे. तर अशा बऱ्याचशा आमच्या महिला कामगारांना हे त्रास होताना आम्हाला दिसत आहे.
आणि यासाठीच आम्ही आज भयमुक्त अभियान हे घेतलेलं आहे, जेणेकरून महिला एम I D C परिसरातील महिला असतील यांना भयमुक्त वातावरण हे भेटलं पाहिजे. जसं आपण पाहिलं बदलापूर असेल, वेगवेगळ्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार होत आहेत. साधी एक छोटीशी मुलगी ही शाळेमध्ये सुरक्षित नाहीये. लाखो महिला हे एम I D C परिसरामध्ये हे कामाला येतात. इथं सुद्धा महिलांचाही तोच अवस्था आहे. इथंही महिला कंपनीच्या आतही सुरक्षित नाहीत आणि बाहेरही सुरक्षित नाहीत. तर शासनाला आमची दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे ही एक विनंती आहे, एक सांगणं आहे की महिलांना इथे जागोजागी चौक्या या उभारल्या पाहिजेत, कारण शहात्तर किलोमीटर अंतर्गत रोड हे एम I D C परिसरामधले आहेत. कंपन्यांमध्ये दोन दोनशे महिला हे कामाला आहेत. पोस्ट कमिटी असतील, वेगवेगळ्या कमिटी असतील, तर ह्या कमिटी आहेत का महिलांसाठी सुरक्षेसाठी? त्यांनी कंप्लेंट केली कुठं पाहिजे? तर ह्याची चौकशी ही शासनाने केली पाहिजे.